लेखा आणि कोषागार विभाग तारखा डिक्लेअर झालेल्या आहेत. नागपूर विभागाची 17 एप्रिल मला वाटतं एक्झाम तारीख आहे आणि संभाजीनगरसाठीची, छत्रपती संभाजीनगरसाठीची 19 एप्रिल आहे आणि इतर विभागाच्या तारखा लवकरच या ठिकाणी जाहीर होते. आता या ठिकाणी आपण लेखा आणि कोशापाल जे कोषागार जे आहे याच्यातलं कनिष्ठ लेखापालची ही जी स्पेशल बॅच होती हिला आता फास्ट ट्रॅक बॅचमध्ये आपण हे केलेलं आहे. म्हणजे आता जे नवीन मित्र या ठिकाणी येतील त्यांना फास्ट ट्रॅक बॅचला ऍडमिशन भेटेल. तुम्ही जेव्हा ॲपवर जाल तेव्हा तुम्हाला फास्ट ट्रॅक बॅच दिसेल. पुढच्या 15 दिवसामध्ये तुम्हाला मॅक्झिमम रिव्हिजन सेशन या ठिकाणी बघता येतील, काही लाईव्ह सेशन होतील, टेस्ट पेपर सोडवता येतील आणि PDF स्वरूपामध्ये नोट्स आणि टेस्ट सगळं काही भेटणार आहे. तर तुम्ही या फास्ट ट्रॅक बॅचला जॉईन होऊ शकतात. abhyas katta ॲप आहे, काही अडचण असेल हा नंबर आहे आणि बॅचला ऍडमिशन घेतल्यानंतर तुम्हाला या नंबरला आहे ना तुमचं हे टाकून द्यायची स्क्रीनशॉट पेमेंटची. तुम्हाला इथे आहे ना काय भेटेल, एकतर नोट्स भेटतील मराठीच्या, इंग्लिशच्या, GK च्या सगळ्या नोट्स, मॅथ reasoning च्या नोट्स तुम्हाला तुमच्या बॅचमध्ये ओपन होतील. तिथे फोल्डरच आहे मॅथ reasoning नोट्सचं, तुम्ही तिथून ते प्रत्येक टॉपिक करू शकता. दुसरं टेस्ट पेपर, आपण जे समाज कल्याण तलाठीसाठी टेस्ट पेपर बनवले आहेत ते 5 फुल पेपर, 5 फुल टेस्ट तुम्हाला या ठिकाणी त्या भेटणार आणि इतर सब्जेक्ट वाईज जवळपास 100+ टेस्ट भेटणार. पुढचे 15 दिवस तुम्ही चांगलं केलं तर तुमचे 15-20 गुण या ठिकाणी नक्की वाढू शकतात. abhyas katta ॲप आहे आणि आपण आज TCS पॅटर्नचा हा पेपर घेतोय. हा पेपर खरं म्हणजे झालेला आहे, महिला बालविकास समाज कल्याणचे जे पेपर आहेत त्या ठिकाणचा हा पेपर आहे आणि तुम्हाला पॅटर्न या पद्धतीचा राहू शकतो. कशासाठी आपण लेखापाल बद्दल बोलतोय. TCS ही कंपनी या ठिकाणी लेखापालचा पेपर घेणार आहे. बघा GK मध्ये करंट अफेअरवर कसे प्रश्न असू शकतात, आपण GK बघतोय आज. करंट अफेअर्स प्रश्न आहे 31 जुलै 2024 या दिवशी इस्रायली हल्ल्यामध्ये हमासचा राजकीय प्रमुख इस्माईल हनियेह खालीलपैकी कोणत्या ठिकाणी मारला गेला? प्रश्न किती दिवसापूर्वी विचारला गेला आहे, किती महिन्यापूर्वीचा आहे. हा पेपर झाला मार्च 2025 मध्ये. प्रश्न विचारला आहे जुलै 2024चा, म्हणजे मागील एक वर्ष, मागच्या एका वर्षभरातल्या घडामोडी तुम्हाला विचारल्या जाऊ शकतात. तुम्ही म्हणाल लेखापालला की कधीपासून कधीपर्यंतच करंट अफेअर्स येईल, तर आता चालू आहे तुमचा एप्रिल महिना. मी सांगतोय तुम्हाला मागच्या मार्च एप्रिल पासून ते आताच्या मार्चपर्यंत, म्हणजे 1 एप्रिल ते 31 मार्च हा जो आपला आर्थिक वर्ष असतो ना त्या कालावधीतला कोणताही प्रश्न येऊ शकतो. एक दहशतवादी संघटनेचा प्रमुख, त्याला थोडं ते हमास म्हणजे हमासचा राजकीय प्रमुख, थोडंसं त्या पद्धतीची ती संघटना आहे आणि ज्यावर आपण बघितलं बातम्या आल्या, खूप सारं घडलं, तो मारला गेला होता, तो तेहरान या ठिकाणी मारला गेला होता. पुढे जातोय. एक अव्वल भारतीय कुस्तीपटूच्या जीवन प्रवासाचं प्रामाणिक वर्णन करणारे विटनेस हे चरित्र कोणी लिहिले? बघा कुस्तीपटूच्या जीवन प्रवासाचं वर्णन करणारे चरित्र कोण लिहितंय? साक्षी मलिक, जोनाथन सेल्वाराज, संगीता फोगट, रोहित बृजनाथ, गीता फोगट, सिद्धार्थ मल्होत्रा, बबिता फोगट आणि रमेश कुमार. तुम्हाला थोडेसे क्रीडा क्षेत्रातले जे पुस्तकं आहेत चर्चेतले ना, त्यावर प्रश्न येत आहे, तुम्हाला तिथे काम करावं लागेल. हे पुस्तक साक्षी मलिक आणि जोनाथन सेल्वाराज यांनी लिहिलंय. बघा, विटनेस नावाचं पुस्तक आहे. तुम्हाला आता हेच येईल परीक्षेला असं नाहीये, पण थोडेसे क्रीडा क्षेत्राशी संबंधित जी पुस्तकं चर्चेत आहेत ते किंवा इतर काही चर्चित पुस्तकं तुम्हाला करून ठेवावी लागतील. कोणती वारे आहेत जे महाराष्ट्रातील मान्सूनमध्ये पडणाऱ्या पावसासाठी प्रामुख्याने जबाबदारी? बघा, मान्सून जो होतोय महाराष्ट्रात, आपण बघतो 7 जूनला मान्सून आला, कशामुळे येतोय? पश्चिमी वारे, ईशान्येकडील वारे, नैऋत्यकडील मान्सून वारे, पूर्वीय वारे, कोणते वारे कारणीभूत आहे? भूगोलाचा प्रश्न आहे, उत्तर द्यावं लागेल. बघा, भूगोलाचा प्रश्न आहे, उत्तर द्यावं लागेल. कोणते वारे आहेत जे महाराष्ट्रातल्या मान्सूनसाठी कारणीभूत आहे? 3 नंबरचा प्रश्न. आणि सरळ सरळ आहे, नैऋत्य मान्सून वाऱ्यांमुळे महाराष्ट्रामध्ये मान्सून येतो. कोणते नैऋत्य मान्सून वारे आपल्याला या ठिकाणी लक्षात ठेवायचे. आपण पुढे जातो. भारतीय राज्यघटनेतील कोणते अनुच्छेद शोषणाविरुद्धच्या अधिकाराशी संबंधित आहे? बा, शोषणाविरुद्धचा अधिकार अनुच्छेद 14 ते 18, 19 ते 22, 23, 24, 25, 28. शोषणाविरुद्धचा अधिकार कोणतं कलम देतंय? बघा, मूलभूत हक्कासंदर्भातलं भाग आणि कलम तुम्हाला माहित असावेत असं या प्रश्नातून आपल्याला दिसतंय. आपण त्यावर लेक्चर घेतलेले आहेत. 4 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. आणि या ठिकाणी जर बघितलं तुम्ही तर 14 ते 18 मध्ये आपल्याला माहिती आहे समानतेचा हक्क आहे, 19 ते 22 मध्ये स्वातंत्र्याचा हक्क आहे, 25 ते 28 मध्ये धार्मिक स्वातंत्र्य आहे, आणि हा शोषणाविरुद्धचा हक्क जो आहे तो 23 आणि 24 मध्ये आहे. काय 23 आणि 24 चुकणार नाही कोणाचं, चुकत असेल तर समजायचं आपला अभ्यास कमी आहे आणि आपण टिकणार नाही. तुम्हाला पॉलिटी, इंडियन पॉलिटी जे आहे, राज्यशास्त्र जे आहे त्यावरचे सगळे लेक्चर मी घेतलेले आहे. abhyas katta ॲपवर तुम्हाला ते आता ह्या फास्ट ट्रॅक बॅचमध्ये सुद्धा भेटतील. फास्ट ट्रॅक बॅचमध्ये तुम्हाला काय करायचंय, तुम्हाला तुमच्या पद्धतीने तुमचे जे कमकुवत टॉपिक आहे ते टॉपिक्स तुम्ही तुमच्या पद्धतीने किती वेळा बघू शकतात, कोणते लेक्चर बघू शकता, दिवसाला तुम्ही 10 लेक्चरही बघू शकता आणि जे काही लाईव्ह होतील तेही तुम्हाला बघता येईल. दोन्ही गोष्टी आहेत. म्हणजे फास्ट ट्रॅकमध्ये सुद्धा आपण रेकॉर्डेड सेशन मुद्दाम देतोय, कारण बघा हे काही 15 दिवसात सगळा सिलेबस कोणी शिकवू शकत नाही महाराष्ट्रातलं, कोणीच नाही. त्यामुळे रेकॉर्डेड तुम्हाला गरजेचेच आहेत, जे तुम्हाला तुमच्या वेळेनुसार तुम्ही बघू शकतात ना किती लेक्चर्स. ज्यांना अभ्यासाची भूक आहे, ज्यांना वाटतंय की मला पोस्ट काढायची, ते बघतील आणि लाईव्ह जेवढे होतील तेवढे. ओके, पुढे महाराष्ट्र राज्य आणि सह्याद्री पर्वतरांगातील सर्वात उंच शिखर, मला वाटतं हे सोपं आहे. गवळदेव, तोरणा, साल्हेर, कळसुबाई, याची उंची तुम्हाला मीटरमध्ये माहीत आहे, फुटामध्ये माहीत आहे, नसेल माहीत तर माहीत करून घ्या. 5 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. कळसुबाई येथे शिखर आहे. ओके, कोणत्या जिल्ह्यामध्ये ते आहे हा प्रश्न तुमच्यासाठी मी विचारतो. कोणत्या 2 जिल्ह्यांच्या सीमेवर आहे असाही प्रश्न तिथे विचारला जातो.
आणि तालुका म्हणाल तर अकोले नावाचा तालुका आहे. कोणतं भारतीय संविधानानुसार मूलभूत कर्तव्य आहे? हे बघा, मूलभूत कर्तव्य नियमितपणे कर भरणे, सार्वजनिक मालमत्तेचं रक्षण करणे, निवडणुकीमध्ये सहभागी होणे, वाहतूक नियमांचं पालन करणे. भारतीय संविधानानुसार मूलभूत कर्तव्य कोणतं आहे? 6 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. मूलभूत कर्तव्य तुम्हाला विचारलंय. बघा, टॅक्स भरणं याला मूलभूत कर्तव्यामध्ये येतं का? तुमचे 11 मूलभूत कर्तव्य, बरोबर? 11. स्वर्णसिंह समिती तुम्हाला माहिती आहे. स्वर्णसिंह समिती तिने शिफारस केली, त्यानुसार 11 आले. पहिले 10 होते, आता 1 11. कलम किती, भाग किती? भाग 4 अ आणि कलम 51 अ याच्यामध्ये ही मूलभूत कर्तव्य आहे. निवडणुकीमध्ये सहभागी नाही, वाहतूक नियमांचं पालन नाही, हे कर्तव्य आहेत आपले, पण हे ते मूलभूत मध्ये नाहीये. मूलभूत मध्ये सार्वजनिक मालमत्तेचं रक्षण करणं हे कर्तव्य. आणखी तुम्हाला आठवणारे 3-4 कर्तव्य खाली कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगू शकतात किंवा आठवून आपल्या मित्रांशी चर्चा करू शकता. चर्चा करा, चर्चा केली चांगलं लक्षात राहतं. आणि 11वं कर्तव्य कोणतं आहे मग ते? 11वे कर्तव्य काय आहे, कोणाशी संबंधित आहे, मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. पश्चिम घाट हे वास्तवात पर्वत नसून भ्रंशित कडा आहेत. कशाच्या कडा आहे? भ्रंशित कशाच्या कडा आहेत? पर्वत नाही आहे, पश्चिम घाटाला पर्वत नाही म्हणत आहे. त्या समुद्रतटीय मैदानाच्या कडा आहेत, त्या गोदावरीच्या खोऱ्याच्या कडा आहेत, दख्खनच्या पठाराच्या कडा आहेत, पूर्व घाटाच्या कडा आहेत. भ्रंशित कडा असा शब्द आहे. बघा, बऱ्याच जणांसाठी हा शब्द नवीन असेल पण महत्वाचा आहे. भ्रंशित, भ्रंशित कडा. पश्चिम घाट एक जैवविविधतेचं एक महत्वाचं क्षेत्र ज्याला जागतिक संघटनेने जाहीर केलंय. दख्खनचं जे पठार आहे का, याच्या या भ्रंशित कडा आहेत. पश्चिम घाट हा दख्खनच्या पठाराच्या भ्रंशित कडा आहे. नवीन प्रश्न आहे, असे प्रश्न तुम्हाला माहित असले पाहिजेत. marathi भाषेबाबत कोणतं विधान योग्य आहे? बघा, marathi एक इंडो आर्य भाषा आहे जी सातवाहन काळामध्ये बोलल्या जाणाऱ्या महाराष्ट्रीयन प्राकृत पासून विकसित झाली. राजा हाल यांचं जे गाथा सप्तशती आहे, हा काव्यसंग्रह मराठीतील सर्वात प्राचीन साहित्यकृतीपैकी एक आहे. आम्ही जे आता अभिजात भाषेचा दर्जा आमच्या मराठीला भेटला, त्यासाठी आम्ही जो ग्रंथ त्या ठिकाणी सादर केला की एक सर्वात जुना पुरावा म्हणून, त्यामध्ये गाथा सप्तशतीचा आपल्याला उल्लेख करावा लागतो. 8 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. काय बरोबर वाटतंय तुम्हाला? बघा, पहिला मुद्दा, marathi ही इंडो आर्य भाषा आहे का? यस. ती सातवाहन काळात जी बोलली जायची प्राकृत भाषा तिच्यापासून तयार झाली का? यस. पहिले तर बरोबर आहे. दुसरा, राजा हाल याचा गाथा सप्तशती हा ग्रंथ, यस, सर्वात प्राचीन साहित्यकृती मराठीतली, बरोबर. दोन्हीही बरोबर. बघा, हा मराठीचा प्रश्न नाही, हा gk चा आहे. हा gk मध्ये विचारलाय, प्राचीन महाराष्ट्रावरचा हा प्रश्न आहे असं आपण म्हणूया. मी पुढे जातो.
अल्पसंख्याक व्यवहार मंत्रालय जे आहे भारत सरकार 2024-25 या वर्षासाठी 24-25 बद्दल बोलतोय आपण, 3183 कोटीची वाढीव अर्थसंकल्पीय तरतूद प्राप्त झाली. ती 23-24 मधील टिंबटिंब कोटीच्या सुधारित अंदाजापेक्षा अधिक असणारी होती. म्हणजे बघा, त्यांनी तुलना केली अर्थसंकल्पीय जी काही किती कोटीचा अर्थसंकल्प आहे, मग तो 23-24चा कितीचा होता, 24-25चा कितीचा होता, आता तुम्हाला 25-26चा कितीचा आहे ते बघावं लागेल. 9 नंबरचा प्रश्न या ठिकाणी जर बघितलं, हा 2608 कोटीवरून 3183 कोटीवर गेला. तुम्हाला सर्च करायचंय 24-25 आहे, 25-26चा अर्थसंकल्प मांडला गेलाय, तो किती कोटीचा आहे. चला उत्तर तुम्ही देणार आहे, सर्च करा. लेक्चर घेतले त्यावर, मी टेस्ट पेपर सुद्धा घेतले त्यावर स्वतंत्र. 2023च्या आंतरराष्ट्रीय महिला दिनाची थीम काय होती बघा, आता 23 विचारले, आता तुम्हाला आगामी काळामध्ये 24चा महिला दिन विचारलं जाईल, 25चा विचारलं जाईल. 8 मार्च होऊन गेलाय 2025 मधलं. तुम्हाला 2025च्या मार्चमध्ये जी परीक्षा होते तिला 2023च्या महिला दिनाची थीम विचारली गेली, म्हणजे मार्च 23, मार्च 24 ने विचारलं, 2 वर्षापूर्वीचा प्रश्न तुम्हाला आला. लक्षात घ्या तुमचा व्याप काय आहे, तुम्हाला अभ्यास काय करायचा आहे, काय दिलं होतं एक शाश्वत भविष्यासाठी वर्तमानातील लैंगिक समानता, gender equality today for a sustainable tomorrow, महिला नेतृत्व कोविड-19 जगामध्ये समान भविष्य साध्य करणे, woman in leadership achieving an equal future in a COVID-19 world, digital लैंगिक समानतेसाठी नाविन्य आणि तंत्रज्ञान, digital innovation and technology for gender equality आणि I am generation equality, महिला अधिकारांची जाणीव, रिअलायझिंग वुमन्स राईट्स. 10 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. काय काय होती theme? Digital innovation and technology for gender equality, लैंगिक समानतेसाठी नाविन्य आणि तंत्रज्ञान. तुम्हाला सर्च करायच्या दोन गोष्टी, 2024ची थीम काय होती आणि 2025ची काय होती. जे सिन्सिअर विद्यार्थी आहेत ज्यांना खरोखर पोस्ट काढायची आहे, मी तर खारीचा वाटा, मी काही तुमच्यासाठी फार मोठा माणूस नाही, मी फक्त तुम्हाला सपोर्ट करतोय, तुम्हाला स्वतःला करावं लागणार आहे. पोस्ट ना स्वतःच्या जीवावर काढायची असते, क्लासवाल्यांच्या मास्तरांच्या जीवावर पोस्ट निघत नाही, कोणाचीच नाही निघत. मास्तर ते लावतात मोठे मोठे बॅनर, मी नाही लावत कधी कोणाची. ते का आमचं काय, आमचा रोल फार क्षुल्लक आहे, तुमचा रोल आहे, तुम्हाला हे शोधावं लागेल. जे हे शोधत जातात ते स्वतःच्या पायावर उभे राहतात, त्यांचे स्कोर येतात, हे तुम्हाला मी सांगतोय आणि तुम्हाला ते करावं लागेल. 1840 मध्ये मुंबईमध्ये स्थापन झालेली परमहंस मंडळीचा उद्देश प्रामुख्याने कोणत्या सामाजिक समस्यांचा सामना करणे होता? आणि तुम्हाला सगळ्यात बेस्ट तुम्हाला दिशादर्शक हे टेस्ट पेपर आहे. का? कारण हे TCS ने विचारलेले प्रश्न मी घेतोय, हे कोणी घेत नाहीये, हे मी घेतोय. प्रॉपर वेने तुम्ही जाताय. तुम्ही असे 10-15 जरी पेपर सोडवले मी घेतलेले, लेक्चर्स बघितले, तरी तुम्हाला कळणार आहे की करायचं काय.
बघा, 1840ला मुंबईत स्थापन झाली परमहंस मंडळी. कोणत्या समस्यांचा सामना करायचा आहे? ब्रिटिश वसाहतवादी राजवट, मूर्तीपूजा आणि जातीव्यवस्था, आर्थिक असमानता, महिला शिक्षणाचा अभाव. परमहंस मंडळी कोणी स्थापन केली? मुद्दा तो आहे ना, तो सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे. कोणी स्थापन केली? अरे ब्रिटिशांना पळवायचंच होतं आम्हाला, पण आमच्या देशामध्ये ना मूर्तीपूजा, जातीव्यवस्था याचं पीक आलं होतं. म्हणजे आजही काही ते एवढं गेलंय असं आपण म्हणू नाही शकत. कमी होतंय मान्य आहे, पण आजही भरपूर अंधश्रद्धा, भरपूर काही मी बघतोय, तुम्ही बघत असाल. Shyamaprasad Mukherjee rural mission SPMRM मूलतः शहरी स्वरूपाच्या समजल्या जाणाऱ्या सुविधांशी तडजोड न करता समता आणि समावेशकतेवर लक्ष केंद्रित करून ग्रामीण सामूहिक जीवनाचं सार जपणाऱ्या आणि पोषण करणाऱ्या गावांच्या समूहाचा विकास या दृष्टिकोनाचं अनुसरण करते. रुर्बन गावांच्या समूह निर्मितीला केंद्रीय मंत्रिमंडळाने कधी मान्यता दिली? बघा, रुर्बन महत्वाचा आणि इंटरेस्टिंग असा हा प्रश्न आहे. कधी हे मिशन कधी सुरू झाले? श्यामाप्रसाद मुखर्जी रुर्बन मिशन, बस यावर प्रश्न आहे. 14, 15, 16, 17, 2015 मधलं हे मिशन आहे. योजना तुम्हाला GK मध्ये ना योजनांवर सगळ्यात जास्त प्रश्न येत आहेत, हे लक्षात घ्या. ओके, पुढे राज्यातील वस्त्रोद्योग विकसित करण्याच्या उद्देशाने महाराष्ट्र सरकार एकात्मिक आणि शाश्वत वस्त्रोद्योग धोरण घोषित केलं आहे. कोणतं धोरण, काय कालावधी म्हटलंय त्याचं? 22, 27, 23, 28, 24, 29, 24, 34. एकात्मिक आणि शाश्वत वस्त्रोद्योग धोरण. बघा, GK मध्ये ना खूप जास्त वाटा करंट अफेअर्सचा आहे. TCSचा पेपरचं जर बघितलं तर लेखापाललाही तसं होण्याची शक्यता आपल्याला नाकारता येत नाही. त्यामुळे तुम्हाला करंट अफेअर्सचे मी खूप सारे लेक्चर घेतोय, तलाठीचे असेल, TITचे असेल, करंटचे जेवढे लेक्चर आहे ना लाईव्ह वगैरे युट्यूबला होत आहेत, सगळे बघत चला. 13 नंबरचा प्रश्न आहे. आपलं युट्यूब चॅनल आहे रोहिदास चोंदे पाटील GST inspector, त्यावर जाऊनही तुम्ही बरेचसे अपडेट्स घेऊ शकतात, तुम्हाला ते भेटत राहतील. 13 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. 2023 ते 28 या कालावधीसाठीचं एकात्मक आणि शाश्वत वस्त्रोद्योग धोरण या ठिकाणी घोषित केलं आहे. 29 ऑगस्ट टिंबटिंब रोजी सरकारी ई मार्केट प्लेस, ज्याला गव्हर्नमेंट ई मार्केट प्लेस म्हणतोय आपण, याच्यावर वन डिस्ट्रिक्ट वन प्रोडक्ट बाजार सुरू करण्यात आला होता. कोणतं वर्ष आहे ते? 29 ऑगस्ट तारीखच दिली यांनी, पण वर्ष कधीच आहे? 14, 16, 19, 22. 14 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. कधी सुरू झाले सरकारी e market place one district one product? 2016 मध्ये. कधी? 2016 मध्ये नाही, चुकतंय. 14 नंबरचा प्रश्न आहे. 2022 मध्ये आता लेटेस्ट मध्ये हे सुरू झालेले. पुढे धन निस्सारण सिद्धांत मांडण्याचं श्रेय हा सोपा आहे. महात्मा गांधी, सुभाषचंद्र बोस, दादाभाई नौरोजी, भगतसिंग, आपण त्याला आर्थिक निस्सारणाचा सिद्धांत असं खरं म्हणजे मराठीत म्हणतो. अर्थाला धना हा शब्द सुद्धा आहे. हे English मधून मराठीत ट्रान्सलेट केलं असतं TCSचं बरंचसं. मग तो सिद्धांत मांडलाय दादाभाई नौरोजी यांनी. ओके, पुढे जातोय मी.
आता मी आहे ना तुम्हाला बघा, हे जे आता पेपर आपले होत आहेत याच्यामध्ये तुम्हाला टाइम बाउंडिंग सिस्टीम आली आहे, group A, group B, group C. आता मी काय करतोय, संध्याकाळी एक लेक्चर तुमचं ते याच्यावर घेईल, म्हणजे जे 7 मराठीचे, 6 इंग्रजीचे, 6 GK चे, 6 गणित बुद्धिमत्तेचे असे प्रश्न ऍड करून मी तसं एक सेशन तुमचं घेतो. ओके, संध्याकाळी ते होईल, निश्चितपणे तुम्हाला फायदा होईल की अरे असे प्रश्न कसे डिव्हायडेशन करून येतात. एकत्र 25 प्रश्न तुम्हाला GK चे येणार नाहीये, 7 6 6 6 असं येईल ते, सायंत्रिक 18 आणि 7 25 असे ते 4 टप्प्यामध्ये येणार आहे. पण त्याने काही जास्त फरक पडत नाही. बेसिक अभ्यास असणं गरजेचं आहे आणि तो अभ्यास आपण करून घेतोय. अलाउद्दीन खिलजीच्या कारकिर्दीमध्ये इक्ता प्रणाली सुरू करण्यात आली आणि ती केवळ जमीन महसूल गोळा करणारी होती. बघा, अलाउद्दीन खिलजी, इक्ता प्रणाली, जमीन महसूल. इक्ता प्रणाली अंतर्गत दिल्ली सल्तनतच्या जमिनी इक्ता नावाच्या प्रदेशात विभागल्या गेल्या आणि त्या सुलतानाच्या सैनिकांना, अधिकाऱ्यांना आणि उच्च प्रभूंना दिल्या गेल्या. बघा, इक्ता प्रणालीबद्दल इथे हे बोलल्या जाते. तुम्हाला काय विचारलं, काय बरोबर आहे, इक्ता प्रणालीमध्ये जमिनी शेतकऱ्यांच्या ताब्यात होते आणि त्यांचा वापर केवळ धार्मिक कारणांसाठी केला जात असे. इक्ता प्रणाली ही भूमिकर आकारणीची एक प्रकार होता, त्यात कोणत्याही लष्करी कर्मचाऱ्यांना जमीन वाटपातून वगळण्यात आले होते. काय होती इक्ता सिस्टम? बघा, मुघल साम्राज्यावर हा प्रश्न आहे 16 नंबरचा. इक्ता प्रणाली ही दिल्ली सल्तनतच्या जमिनी इक्ता नावाच्या प्रदेशात विभागल्या गेल्या होत्या आणि त्या सुलतानाच्या सैनिकांना, अधिकाऱ्यांना आणि उच्च प्रभूंना दिल्या गेल्या होत्या. इक्ता प्रणाली दिल्ली सल्तनतशी संबंधित आहे. मुद्दा नोट डाऊन करून घ्या. प्रश्न असे येऊ शकतात. थोडंसं मध्ययुगीन भारतावरचा हा प्रश्न, इतिहासावरचा, तेही तुम्हाला माहित असलं पाहिजे. कोणत्या कालखंडावर कशावर प्रश्न येत आहेत ते कळवून घ्यावे लागेल. महाराष्ट्रामध्ये सामाजिक समानतेला प्रोत्साहन देण्यासाठी, जातीय भेदभावाला आव्हान देण्यासाठी 1873 मध्ये सत्यशोधक समाजाची स्थापना कोणी केली हे सोपं आहे. पर तुम्हाला तारीख विचारली तरी ती सांगता आली पाहिजे. गोपाळ हरी देशमुख, ज्योतिराव फुले, बाळ गंगाधर टिळक, विठ्ठल रामजी शिंदे, महात्मा ज्योतिराव फुले यांनी या ठिकाणी सत्यशोधक समाजाची स्थापना केली. रेफेक्टरी रिकेट्स सारख्या विशिष्ट वैद्यकीय स्थितींच्या उपचारासाठी कोणते आहार पूरक निर्धारित केले जाते? बघा, रेफेक्टरी रिकेट्स नावाचा एक आजार आहे असं आपण म्हणूया, वैद्यकीय स्थिती म्हटलेली आहे, त्याचा उपचार करायचा आहे. काय, कोणता आहार? अल्फा टोकोफेरॉल, कोबालामिन, फायटोनाडिओन आणि कोलेकॅल्सिफेरॉल. काय रेफेक्टरी रिकेट्स म्हणजे विज्ञानावरचा प्रश्न. बघा, विज्ञानावर कशा पद्धतीचा प्रश्न आला आहे, थोडासा आरोग्यशास्त्रावरचा प्रश्न विज्ञानात सुद्धा. आणि यामध्ये जे आहे कोणता आहार, कोले कॅल्सिफेरॉल हा आहार पूरक या ठिकाणी निर्धारित केलेला आहे, हे तुम्हाला माहित असलं पाहिजे. विदर्भ विकास मंडळाची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली? बघा, विदर्भ विकास मंडळ 94, 99, 2001, 2003. Vidarbha विकास मंडळाची स्थापना कधी होते? हटके प्रश्न आहे, तुम्हाला हटके अभ्यास करावा लागेल. विदर्भ विकास मंडळ जो आहे 1994 मध्ये स्थापित होतो आहे. आणि तुम्ही हे वाचतायत का? तुम्ही या पद्धतीचे मुद्दे तुमच्या सोर्सेस तुमच्याकडे आहेत का, हे तुम्हाला एकदा स्वतःला विचारावं लागेल, तर तुमचा अभ्यास योग्य दिशेने चाललाय असं म्हणता येईल. नाहीतर हे परीक्षेत येत आहे तिसरंच, तुम्ही वाचतायत चौथंच, काही अर्थ नाही, वायात होतोय अभ्यास. मायटोटिक पेशी विभाजनाच्या कोणत्या टप्प्यात तर्कतंतूच्या मदतीने गुणसूत्र पेशीच्या मध्यरेषेकडे आणले जाते? पुन्हा विज्ञानाचा प्रश्न, पुन्हा English टू marathi ट्रान्सलेशन आणि पुन्हा ती किचकट भाषा. मग कोणती अवस्था असते? पूर्वावस्था, अंत्यावस्था, पश्चावस्था, मध्यावस्था. म्हणून तुम्हाला मी वारंवार सांगतो की marathi चांगलं करा, English चांगलं करा, गणित बुद्धिमत्ता चांगलं करा, ते हक्काचे मार्क्स आहेत. इथे तुम्ही कितीही घासलं तरी GK मध्ये तुम्हाला धोका होऊ शकतो. खरं म्हणजे हा 20 नंबरचा प्रश्न आहे, उत्तर द्यायचं आहे. हे मध्यावस्थेमध्ये मध्यरेषेकडे ते येत आहेत, सरळ आहे मध्यरेषा मध्यावस्थेमध्ये. तुम्हाला शेवटी आन्सर की दिली आहे. या PDF तुम्हाला मी abhyas katta ॲपवर तुमच्या बॅचमध्ये जी लेखापालची बॅच आहे, फास्ट ट्रॅक बॅच आहे, तिच्यामध्ये देतोय. नवीन बॅच कालपासून सुरू झाली आहे. हे बॅनर खरं म्हणजे जुन्या बॅचचं आहे, पण तुम्ही आता ॲपवर जाऊन बघू शकतात. abhyas katta ॲपवर नवीन ऍडमिशन सुरू होत आहेत. फास्ट ट्रॅक बॅचला तुम्ही घेऊ शकतात. आम्हाला वाटतं तिथे कुपन कोड सुद्धा अवेलेबल आहे, त्याच्यावर क्लिक केली तर तुमची त्या ठिकाणी ती फीस कमी होईल आणखी. चला, सगळ्यांना शुभेच्छा. लेक्चर आवडत असतील लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि यस, राहिलेले जे विभाग आहे, कोकण विभाग किंवा इतर वेगवेगळे विभाग, त्यांची सुद्धा परीक्षा लवकरच होईल, त्यांचं वेळापत्रक येईल. त्यामुळे तुम्ही आता अशा भ्रमात राहू नका की ते नंतर कधीतरी होईल. ते आणखी 2, 5, 8 दिवसानंतर 15 दिवसामध्ये त्या परीक्षा सुद्धा होतील. चला थांबूया, धन्यवाद.